नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 या स्पर्धेसाठी मी स्पर्धक धीरज शांताराम पवार, मुंबई सांताक्रूज येथून मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे जिंदगी. काय आहे ही जिंदगी गड्या, मला सांग तू थोडी थोडी. काय आहे ही जिंदगी गड्या, मला सांग तू थोडी थोडी. अगणित या निसर्गाच्या चक्राची कुणा कुणा सुटली रे कोडी. माणसाची बदलली नियत इथे, माणसाची बदलली नियत इथे, नाती गोती सारी स्वार्थात बाटली. जन्मभर ज्या तुकड्यासाठी भांडलास त्या तुकड्यातही तुझी समाधी वाटली. जन्मभर तुझ्या सोबत चालणारे अजून कुठवर चालतील. चार खांदे तुझा भार वाहणारे शेवटी चितेवर तुला एकटेच सोडतील. लाख मिळवशील धन दौलत इथे, लाख मिळवशील धन दौलत इथे, सांग तुला ती किती दिवस पुरणार. सरणावरही नसते वितभर पोकळी, सरणावरही नसते वितभर पोकळी, सांग तुझी धनदौलत तू कुठे ठेवणार. चार दिवसाची ही पाहुणी जिंदगी, चार दिवसाची ही पाहुणी जिंदगी, घे अनमोल क्षण क्षण जगुनी. काहीच नसते इथे हक्काचे आपुले, काहीच नसते इथे हक्काचे आपुले, शेवटी उरलेली राख जाते सांगुनी, शेवटी उरलेली राख जाते सांगुनी. धन्यवाद.